काँग्रेसने इंडियाच्या नेतृत्वाचा विचार सोडून द्यावा. एका वृत्तपत्राच्या मुलाखतीमध्ये Manishankar Iyyer यांनीच काँग्रेसला घरचा आहेर दिलाय. Manishankar Iyyer यांचा काँग्रेसला पुन्हा एकदा असा घरचा आहेर मिळालेला आहे. काँग्रेसने इंडिया आघाडीच्या नेतृत्वाचा नाद सोडून द्यावा असं त्यांनी म्हटलंय. ममता बॅनर्जींमध्ये क्षमता आहे, त्यामुळे इतरांनाही संधी द्यावी असं ते म्हणाले. नेतृत्व कुणाकडे आहे यामुळे आघाडीवरती फरक पडत नाही. सोनियांना असं वाटतं की मी बेलगाम तोफ आहे असंही Manishankar Iyyer म्हणाले. पण गांधी नेहरूंच्या काळात बेलगाम तोफ उपयुक्त मानायचे असंही त्यांनी नमूद केलंय. सक्रिय राजकारणासाठी आता मी म्हातारा झालोय असं ते म्हणाले. मी काँग्रेस सोडलेली नाही आणि सोडणारही नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसमध्ये भाजपासारखी गुलामगिरीची संस्कृती नाही आहे असं Manishankar Iyyer यांनी म्हटलेलं आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.